एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. संगमनेर तालुक्यातील गुंजाळवाडीचे सुपुत्र मेजर योगेश सोमनाथ गुंजाळ हे अविरत चोवीस वर्ष देशसेवा करून आज सेवानिवृत्त झाले. त्यानिमित्तानं त्यांचा परिवार आणि मित्रांच्या वतीनं संगमनेर ते गुंजाळवाडी अशी भव्य मिरवणूक काढली गेली. ठिकठिकाणी त्यांचे नातेवाईक आणि मित्रपरिवाराच्या वतीनं स्वागत तसेच औक्षण करून त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली गेली. गुंजाळवाडी या ठिकाणी त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी माजी जिल्हा परिषद सदस्य अजय फटांगरे, आर एम कातोरे, स्वराज्य सैनिक कल्याण समितीचे अध्यक्ष प्रकाश कोटकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती नवनाथ अरगडे, माजी सैनिक कॅप्टन भिकाजी भागवत, सुभेदार प्रकाश पवार, सचिव हवालदार सोमनाथ गुंजाळ, सरपंच नरेंद्र गुंजाळ, संदीप गुंजाळ, अशोक सातपुते, वडील सोमनाथ गुंजाळ, आई सुमन, पत्नी, मुलगा यांसह नातेवाईक मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता.
खरोखर हा जो कार्यक्रम त्यांचे मित्र आणि नातेवाईकांनी जो केला आहे, मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. याचं कारण असं आहे की देशाची सेवा करणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. आणि आज आपण सर्वांनी संगमनेर बस स्टँडपासून इथपर्यंत त्यांची त्यांची संपूर्ण मिरवणूक काढून त्यांच्या संपूर्ण मित्रपरिवार, उमेश गायकवाड असतील किंवा सर्व मित्रपरिवार नातेवाईक असतील, त्या सर्वांनी अतिशय छान असं नियोजन केलं. चोवीस वर्ष देशाची सेवा करणं, मिलिटरीमध्ये काम करणं सोपं नाही. एक तर मिलिटरीमध्ये जाणंच सोपं नसतं. एक तर मिलिटरीमध्ये जाण्यासाठी कोणी जास्त प्रयत्न करत नाही आणि जे कोणी प्रयत्न करतं त्याला त्याला खूप खडतर प्रवास करावा लागतो. शारीरिक प्रवास असतो, त्याच्यानंतर मेंटली असतं, सर्वच गोष्टी करून मिलिटरीमध्ये भरती व्हायचं असतं. आणि मिलिटरीमध्ये भरती झाल्यानंतर खूप सारे कष्ट असतात. रोजची प्रॅक्टिस असते आणि चोवीस तास चोवीस तास काम करावं लागतं. देशाच्या देशाच्या सीमेवरती काम करावं लागतं आणि कोणती गोळी कुठं येईल हे काय कधी सांगता येत नाही. आणि ही सेवा करायचं म्हणजे जीवावर जीवा उदार होऊन देशाची सेवा करण्याचं काम असतं. योगेशने अतिशय खडतर प्रवास करून देशाची चोवीस वर्ष सेवा केली आणि खरोखर योगेशचा हा जीवन प्रवास, आमचे मित्र प्रदीप असे त्यांच्याबरोबर ते ते शाळेला होते राजापूरला, राजापूरला दोघं जण क्लासमेट होते. प्रदीप मला सांगत होता की अतिशय उत्तम क्रिकेट खेळणारा हा योगेश होता. लहानपणापासून क्रिकेट खेळायचं, अभ्यास करायचा आणि त्यातूनच त्यांनी मिलिटरीमध्ये जाण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यांच्या घरच्यांनी सुद्धा त्यांना विरोध केला नाही, कारण मिलिटरीमध्ये जायचं घरचे पहिले विरोध करतात, पण त्यांची आई असतील, वडील असतील, सर्वांनी त्यांना जाण्यासाठी प्रोत्साहन दिलं. आणि त्यांच्या सासऱ्यांचं मला कौतुक करावीसे वाटतं की मुलगी मिलिटरी मॅनला मुलगी देणं हेही सोपं नसतं, कारण की घरातून निघालं की परत आपला माणूस परत येईल का नाही याचा भरोसा नसतो. या संपूर्ण संपूर्ण कुटुंबाचं मी मनापासून अभिनंदन करतो.
जीवनापासून या ठिकाणी उमेश गायकवाड आहेत, मी आहे, सुभाष देशमुख आहे. आमचा सौरभ क्रिकेट क्लब नावाने या ठिकाणी क्रिकेट टीम असायची. गोलंदाजी म्हटली तर राजापूर पंचकृषीमध्ये सर्वात तेज गोलंदाजी करणारा हा योगेश या ठिकाणी होता.
तुम्ही आम्ही जे सुखात या सभागृहात बसले आहे याचं कारण म्हणजे आपले हे सैनिक आहे. यांच्याबद्दल अजून काही बोलायचं ठरलं, हॅलो, यांच्याबद्दल अजून काही बोलायचं ठरलं तर यांच्या जीवावर आपण सुरक्षित आहे, आपला देश सुरक्षित आहे, आपले पंतप्रधान सुरक्षित आहे, आपले आमदार नामदार खासदार सगळे सुरक्षित आहे, आपली जनता सुरक्षित आहे, आपला पैसा सुरक्षित आहे, आपलं जीवन सुरक्षित आहे. आपण बद्रीनाथ केदारनाथला जर कधी गेलो तर पावला पावला आपल्याला हे सैन्य पाहायला मिळतं, आपले मुलं पाहायला मिळतात.
घरचे जे लोक असतात त्यांना कसं आतापर्यंत म्हणजे त्यांची पत्नी असेल त्यांना पूर्ण होम मिनिस्टर ते असतात, म्हणजे पत्नी असते. परंतु आता रिटायरमेंट नंतर काय होणार आहे? रिटायरमेंट नंतर सर आता घरी असणार आहे, म्हणजे सरांची प्रत्येक कामामध्ये दखल असणार आहे थोडक्यात. आणि थोडं असं असतं की आमच्या लोकांना आहे ना फार टापटीप, म्हणजे हा त्यांचा एक स्वभाव झालेला असतो. ही वस्तू इथं पाहिजे ना तर तिथंच पाहिजे, मग ती इकडून तिकडं झालेली चालणार नाही. आणि म्हणून मग आम्ही ज्यावेळेस सेवानिवृत्त ज्यावेळेस होतो त्यावेळेस घरातलं कसं आहे, घरामध्ये काय राहतं, काही म्हणजे कुठल्या गोष्टीला काही बंधन नाही राहते, कोणी कुठेही काढून काही टाकून देत राहावं लागतात. जिवंत आहे का एवढ्या हाईटवर वीस हजार पंचवीस हजार फुटांच्या हाईटवर त्या ठिकाणी मायनस फोर्टी फाईव्ह डिग्री, तुमच्या फ्रीजमध्ये मायनस झिरो डिग्रीला बर्फ होतं, बरोबर आहे का नाही? उन्हाळा चालू आहे, सगळ्यांनी आता पाहिलं असेल किती तापमान वाढलंय. मायनस झिरो डिग्रीला बर्फ होतोय आणि मायनस फोर्टी फाईव्ह डिग्रीला काय होईल हो? पाण्याचं लोखंड होतं, लोखंड म्हणजे लिंबू सुद्धा आहे ना तिथं कापता नाही येत, त्याचं सुद्धा बर्फ होतं. एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी तीन तीन चार चार वेळा त्या माणसांना उठून पाहावं लागतं हा माणूस जिवंत आहे का.
आमचे मार्गदर्शक आदरणीय सोमनाथ नाना, त्याचप्रमाणे योगेशची आई, योगेशचा संपूर्ण परिवार, कातोरे साहेब, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, अनेक वक्त्यांनी यापूर्वी सांगितलं की देशासाठी, देशसेवेसाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं, आमच्या गुंजाळगावचं एक अत्यंत लाघवी, अत्यंत सुस्वभावी असं हे व्यक्तिमत्व की ज्यांनी आयुष्यभर आपल्या परिवारापासून बाजूला राहून किंबहुना आपल्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा बाजूला ठेवून देशसेवेसाठी काम केलं.
आणि आज ते सुखरूपपणे या ठिकाणी देशाची सेवा करून, देशाचं रक्षण करून या ठिकाणी निवृत्त होत आहे. खऱ्या अर्थाने योगेश आणि यांचा जर संपूर्ण परिवार पाहिला, या परिवाराचा इतिहास पाहिला तर हा संपूर्ण परिवाराला सोमनाथ नाना असतील किंवा त्यांचा संपूर्ण परिवार असेल, या सर्वांची सेवाभावी वृत्ती ही आपण आजवर पाहिलेली आहे. सततपणाने गावाची सेवा असेल, राजकारणाच्या माध्यमातून असेल किंवा इतर माध्यमातून असेल, या परिवाराने केलेली आहे. त्याचाच एक वसा आणि वारसा आमच्या या लाडक्या जिवलग मित्रानं योगेशने या ठिकाणी केलेला आहे. संपूर्णपणे त्यांनी यशस्वी आपली कारकीर्द पूर्ण संपूर्ण पार पाडलेली आहे. निश्चितपणाने गुंजाळवाडी गावाला त्यांच्या या निवृत्तीचा आणि त्यांनी केलेल्या आजवर केलेल्या देशसेवेचा खूप मोठा अभिमान या ठिकाणी आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीनं व महाराष्ट्राचे लोकनेते नामदार थोरात साहेब यांच्या वतीनं योगेशला त्याच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याच्या मनातील राहिलेल्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण हो.
देशाचा तिरंगा लावून मिरवणूक या निमित्तानं काढलेली आहे आणि मिरवणूक होत असताना बाजूचे आपण फुगे जरी पाहिले तर ते देखील तिरंगे रंगाचे आहेत. आणि एक देश प्रेमाचं प्रतीक या निमित्ताने या ठिकाणी आपल्याला सर्वांना या निमित्ताने दिसतंय. तर देश सेवा करत असताना, संरक्षणामध्ये असताना सैन्याला किती त्रास असतो याचं आपल्याला वेगळं सांगण्याची गरज निश्चितपणे नाहीये. सियाचीन सारख्या देशा भागामध्ये सेवा करत असताना किंवा अनेक प्र-, प्रदेशामध्ये सेवा करत असताना जीवावर उदार होऊन ही मंडळी देशाची सेवा करत असतात. आणि हे मंडळी देश सेवेचं स-, संरक्षण करत असताना, देशाच्या सीमा सुरक्षित ठेवत असताना आपण त्यांच्या जीवावर निवांतपणे झोपत असतो. म्हणून त्यांचं कार्य हे अतुलनीय निश्चितपणे असतं. सर्व मेजर लोक या ठिकाणी बसलेले आहेत. म्हणजे योगेश गुंजाळ यांच्या निवृत्तीमध्ये त्यांनी केलेलं खडतर परिश्रम देखील येतात. त्यांच्या आईवडील आपण पाहतोय अत्यंत कृतार्थ भावनेनं त्यांच्या चेहऱ्यावरचं जे समाधान आहे ते अत्यंत वाखाणण्याजोग आहे. अत्यंत कृतार्थ भावनेनं ते बसलेले आहे की आम्ही दिलेला मुल, आम-, आम्ही जन्माला घातलेला मुलगा आज देशाची सेवा करून आज आपल्यामध्ये परत आपल्यामध्ये हजर झालेले आहे. आणि एक मोठ्या कृतार्थ भावनेने आई-, आईवडील देखील या ठिकाणी बसलेले आहे. खरं म्हणजे मुलाचं कर्तव्यच हे आहे की आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जो मुलगा हास्य पसरवतो, आपल्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर जो मुलगा कृतार्थ भावना पसरवतो, मला वाटतं तो मुलगा आणि ते ती मुलगी धन्य असते असं मला वाटतं. निश्चितपणे योगेशराव हे धन्य आहेत असं मानतो की त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर आजच्या दिवशी कृतार्थ कृतार्थतेची आणि आनंदाची भावना या निमित्ताने निर्माण केलेली आहे.
आज गावाच्या सर्व नागरिक आणि माझे एक्स सर्व्हिसमन मित्रपरिवार आणि सिनियर, तुम्ही दिलेल्या या प्रेमाचं मला शब्दात असं काही बोलता येणार, पण तरी पण मी पहिल्यांदा स्टेजचा वापर आज करतोय.
तर सर्वांनी माझा जो मनपूर्वक अभिनंदनाचा कार्यक्रम केला त्याबद्दल मी दिलगीरच आहे. सगळ्यात याच्यात माझ्या महत्त्वाचा, माझ्या आईवडिलांनी मला ती प्रेरणा दिली, त्यापर्यंत मी आज पोहोचलो इथं. त्यामुळे मी तुमच्यापर्यंत आणि देशाची सेवा मी करतोय. त्यात सर्वात मोठं श्रेय माझ्या आईवडिलांचं आहे. त्यानंतर माझ्या मित्रपरिवाराचं, माझ्या नातेवाईकांचं, सर्वांचं मी या निमित्तानं अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या सत्कार सोहळ्यानिमित्तानं गुंजाळवाडी, राजापूर परिसरातील नागरिक, मित्रपरिवार मोठ्या संख्येनं हजर होता. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.